फक्त परीक्षा पास होण्यापेक्षा ज्ञानावर भर द्या, सहाय्यक आयुक्त किरण डाके यांचा विद्यार्थ्यांना सल्ला. मानेगाव येथील संकल्प बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने नुकतेच राजश्री स्टडी सर्कल या सार्वजनिक अभ्यासिकेचे उद्घाटन करण्यात आले. नवनियुक्त सहाय्यक महापालिका आयुक्त किरण डाके यांच्या हस्ते या अभ्यासिकेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डाके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, विद्यार्थ्यांनी केवळ परीक्षा पास होण्यासाठी नव्हे तर ज्ञान मिळवण्यासाठी अभ्यास केला पाहिजे. योग्य मार्गदर्शन आणि चांगल्या पुस्तकांसोबत आयुष्य घडत जाते, असा महत्त्वाचा सल्ला त्यांनी यावेळी दिला. कार्यक्रमाच्या वेळी गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मोफत शालेय साहित्याचे वाटपही करण्यात आले. या कार्यक्रमाला डॉक्टर प्रवीण मासाळ, नगरसेवक श्रीशैल्य भालशंकर, दत्तात्रय क्षीरसागर, अमोल माने आणि लहू शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कालिदास देवकते यांनी केले, तर आभार संस्थेचे अध्यक्ष बलभीम लोखंडे यांनी मानले.